हा आहे गणपतीपुळेचा बीच, तर तुम्ही बघू शकता. आम्ही बीचवरती आलो आहोत आणि आज खूप गर्दी आहे. आता आणि हे उंट बघा कसे आहेत ते उंट, आणि बोटिंगसाठी जाऊ दे चपल आपण पुढे तिकडे तर पाय धुवून जाऊ ना बघ काय. तर तर सनसेट बघा किती मस्त वाटतंय ते. हा सनसेट दिसतोय आपल्याला. तर
आम्ही रायडिंग साठी घेऊन आलो रिक्षा.
<laughs> बघा मित्रांनो, गणपतीपुळे बीच आहे. बोल कसं वाटतंय? हम्म हां, तर बघा, तर पुढे आपण जाऊया.
तर आता आपण बीच वरती आलो आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे.
बघा मित्रांनो, पाणी किती स्वच्छ आहे बघा,
बघा जा, तर एवढा पाणी नीट आणि क्लीन आहे. तर आता आपण पाण्यामध्ये जात आहे बघा. आणि पाण्याच्या लाटा पण बघा कशा येत आहेत. आणि ते भरपूर जण येऊन एन्जॉय करतात. एवढा पाणी क्लीन आहे.
स्वच्छ पाणी एकदम आहे. मुंबईसारखे पाणी नाही आहे.
आता बाबा ते पाण्यात गेले. सनसेट बघा,
दिसतंय का?
तर भिजणारच आहे.
हां, हे आमची चेतना कशी दिसते बघा, एन्जॉय करते समुद्रामध्ये. Thank you मित्रांनो. आणि हे बोट आहे, कशी वाटते बघा. तर तुम्हाला सर्वांचे खूप खूप धन्यवाद तुम्ही आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल. हां, आणि बघा किती मस्त वाटतंय, एक प्रकारचं उत्साहाचं वातावरण, मस्त स्वच्छ हवा आहे आणि पाणी पण स्वच्छ आहे एकदम. आणि भिजलो आम्ही आता पाण्यात या. आणि ती बोट बघा किती वाटते ती. नानू ते एक फोटो काढ, फोटो यायचा काढ. हा फोटो काढून दे माझा, फोटो काढ, फोटो काढ फक्त फक्त या समोरचा फोटो काढ. हो, आडवा आडवा काढ. तर आम्ही आता आडवा फोटो काढतोय समजेसाठी. बघा किती मस्त वाटतंय. आणि चेतना आमची खुश झाली, पण टाईम थोडा पण कमी आहे आता, त्यामुळे ती जाऊ शकत नाही. आणि बघा मस्त वाटतंय. आणि तुला बघा, हां, <laughs> गणपती देवा दर्शनाला ते उघडे लोक येतात इथे भेटासाठी.
अहो सगळे जण दिसेल. आता जास्त उघडीच आहे.
तर बघा, पिक्चर कॅमेरा आमचा फिरतोय आणि बघा किती मस्त वाटते लाटा.
तर
आणि चेतनाचे पैसे वसूल झालेत आल्याबद्दल,
माझे
एवढे लांबून आल्याबद्दल.
आता व्हिडिओ मध्ये आम्ही काय करू शकत नाही, लोकच तशी आहे, आम्हाला काय.